दुष्काळी भागात पिकवला डाळिंबाचा मळा, 2 एकरात कमावले 22 लाखांचा निव्वळ नफा. गाव दुष्काळी पण मनाशी जिद्द. 2 एकर जमिनीत घेतले डाळिंबाचे पीक आणि पाहता पाहता यातून कमावला 22 लाखांचा निव्वळ नफा. विशाल गुळवे असे या शेतकऱ्याचे नाव असून ते राहता तालुक्यातील चितळी या दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी आहेत. गुळवे यांनी 2020-21 मध्ये मुरमट व मध्यम स्वरूपाच्या 2 एकर जमिनीत भगवा शेंद्री प्रजातीच्या तब्बल 850 रोपांची लागवड केली. सुरुवातीला बागेच्या मुळाशी शेणखताचा योग्य प्रमाणात वापर करून मातीची सुपीकता वाढवली. शेतात बोरवेल, विहीर व शेततळे या साधनांमुळे पाणी उपलब्ध झाल्याने सिंचनाची पक्की सोय निर्माण झाली. काटेकोर सिंचन, वेळेवर छाटणी, रोग नियंत्रण फवारण्या तसेच सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर यामुळे बागेची वाढ जोमदार झाली. याशिवाय परागीभवनासाठी मधमाशांच्या पेट्यांचा त्यांनी वापर केला. तिसऱ्या हंगामात त्यांच्या बागेतून तब्बल 37 टन डाळिंबाचे उत्पादन झाले. यापैकी 15 टनांना प्रति किलो 118 रुपये तर उर्वरित 22 टनांना प्रति किलो 63 रुपये दर मिळाला. यातून एकूण 27 लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले असून 4,80,000चा खर्च वजा करता तब्बल 22,20,000 रुपयांचा निव्वळ नफा शेतकरी गुळवे यांना झालाय. मंडळी, या शेतकऱ्यासाठी एक लाईक तर बनतोच.